गणेश खिंडीत दरड कोसळण्याच्या घटना सुरू, मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष, प्रवाशांच्या जीविताला धोका. काल गणेश खिंडीत दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. सांगलीच्या कडेगाव आणि वाळवा तालुक्याला जोडणाऱ्या गणेश खिंड या अतिवळणाच्या घाटात गेल्या 15 दिवसात 3 वेळा दरड कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही प्रवाशांसाठी हा धोक्याचा घाट बनलेला आहे. दरड कोसळणाऱ्या घटनेकडे प्रशासनाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. गणेश खिंड या घाटातून कडेगाव तालुक्यातील सोनहिरा परिसरातील नागरिक वाळवा तालुक्यातील भवानीनगर, टाकारी, इस्लामपूर, कराड या गावाकडे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. हा रहदारीचा घाट असल्यामुळे या घाटाची सुरक्षा महत्त्वाची आहे. या घाटात अतिउंच दगडांच्या कडा आहेत. उन्हाळा संपून पावसाळा सुरू झाला की या कडांना पडलेल्या भेगांमध्ये पावसाचं पाणी साचतं आणि भल्या मोठ्या दगडाच्या शिळा वेगाने रस्त्यावर येतात. या घटना नेहमीच घडत असतात, मात्र पावसाळ्यापूर्वी या धोकादायक दगडांच्या खिळा प्रशासनाने काढून घेणे महत्त्वाचे असते. मात्र प्रशासन याकडे नेहमीच दुर्लक्ष करत आहे. गेल्या 15 दिवसात या घाटात 3 वेळा दगडांच्या शिळा रस्त्यावर आलेल्या आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी अथवा नुकसान झालं नसलं तरी नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या जीवितास धोकादायक आहे. तरी जिल्हा प्रशासनाने याबाबत गांभीर्यानं दखल घेऊन या घाटातील धोकादायक दगड काढून घ्यावेत अशी मागणी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.